ओ होय हो.
काय
पाणी काढून ठेवलंय तिथं आंघोळीला बघा, चांगलं तापलंय, आंघोळ करून घ्या पटकन, मी चहाला ठेवते तवर.
बरं. इकडे इकडे मॅन आलाय, मॅन आलाय, मॅन आलाय, इकडे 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 इकडे.
कुठं आहे मॅन?
काय
मॅन मलाच बोलायला इकडे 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 मॅन आलाय.
तुला काय नाही, तुला कुठं काय?
अरे चा हा माझं थांबली तिथं पाणी दोन तास झाले तिथं जाऊन मी पाणी तापवले तिथं.
बस ग, जा तिकडे, डोकं खाऊन वाज उग.
इकडे बघा जरा, कुणाचं काय तर कुणाचं काय. ते ठेवा काय तिथं पाणी तापून ठेवले सांगितलं तुम्हाला. हो
काय हा डोक डोकं काय तू खायला लागली वांदू बिना कामाचं. जा झोप तिकडे जा.
पाणी तापून ठेवले तिथं, उठा लवकर आंघोळ्या करा, एवढं महत्वाचं काय आहे तुमचं?
उगं एवढं महत्वाचं काय नाही यावं त्याव.
बघू जरा
काय दिसते गेम आहे.
पबजी खेळायला ती माणूस हाय का पबजी खेळायचे दिवस आपले?
हा करतो आंघोळ, राहू दे. अगं डोकं खायला लागली.
अगो बाई काय करू माणसं,
काय हा अजून आले तो पाच आंघोळ केली नाही मी. का डोकं खायला म्हणून काय ठेका धरला का तू?
ती साबण तसंच खाली बाथरूम मध्ये फेकून आलं, कोण पाय घसरून पडले असते तर मी आता दणकन
हम्म.
दोनच मिनिटात आंघोळ केले. कसले असले आंघोळ केले तुम्ही नेमकं सांगा बरं मला.
जेव्हा बिवाला आण जा मला चहा बी करत जा. उगा डोक्याला ताप का देत असते तू प्रत्येक गोष्टीत प्रत्येक गोष्टीत?
हे मोबाईल वर दिसणार फायदा, मी चहा ठेवायला चालेल, जेवायला मी घेऊन येते आता.
जा उगा डोकं खायला लागले बिना कामाचं. इकडे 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 इकडे.
हा काय
तुला कोणी बोललं आता?
आज तर म्हणली की तुम्ही भाजी पुढे टाकत काय आली की पळत इकडे इकडे म्हणल्यावर
ते गेम मध्ये म्हणले मी दिसते गेम.
एवढं बिडफ चालते पबजीच्या नादात.
कशाला येडवतो आम्ही? तू काय करणार कमी आहे?
एकटाच बडबड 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 करायला लागलाय, किती वेळ झालं माणसं काम धंदे सोडून पळत यावं काय झालं म्हणून.
हे काय हे गेम आहे तर काय
पबजी
काय
पबजी पबजी माहिती आहे मला, येडं व्हायचं.
येडवायचं उघड डोक्याला ताप.
मोबाईलच फेकून टाकणार आहे एक दिवशी.
जा टाक जा.
ओ
काय किरकिरी किरकिरी होती ते. हा काय नाही जेवायचं मला, जेवा जेवायचं काय नाही.
स्वयंपाक झाला, या जेवायला. गपचूप पुन्हा या इकडे जेवायला.
नाही जेवणार ना आज मी, उपास आहे माझा आज.
कशाचा उपवास आहे?
पबजी देवाचा उपास आहे.
मी तर मोबाईल आदळ नाही तिथं आले तर गपचूप या इकडं.
काय येणार नाही पिणार नाही काय नाही. ते पाण्यात जा मला बाटली तिथं गार पाण्यात जा मला ताण लागली लवकर.
अगं, आपली मोठी मोठी एक तुझी बाटली जातात फाट वाटते म्हटलं. थोडं सगळं पिऊन टाका आता एकदा. उतरा रडायच्या खाली घोट एखादा देऊ का उघडून पण मीच. पाणी सुद्धा पिणार नाही माणसाचं.
काय मग पिलोय ना पाणी, बघ एवढं मोठं पाणी पिलो आता मी. मरील मी तिथं, मरील मरील राहू दे.
गेला का ते मोबाईल कोण टाक तिकडेच.
का तू किरकिर किरकिर उभं करायला लागली ग?
का मग?
माणूस देव धर्म करून आले, गपची बसले, तसलं कुठलं आहे का? झोपणं झालं, उठणं झालं, आंघोळी झाली का उगं किरकिर कराय म्हणून किर करायचीच.
अकरा वाजल्यात आता आंघोळी झाली, जेव्हा स्वयंपाक झाला जेवायला म्हणते माझी पबजीचा उपवास आहे म्हण. पाणी आणून दिलं तर दहा तास एक घोट प्यायला.
मग
काय मग म्हणताय आणि काय करताय?
असलं गरमी दिवस पडले ते नवरा बसला आपला घरादारा शांत सावली खाली,
काम धंदे सोडायचे सगळे आणि पबजी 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 पबजी.
ते लाईट गेले मागापासून एकतर त्याचं डोक्याला ताप.
काय पबजी? माणसं येऊन बसलेले कळना, उठून गेलेले कळना.
बरा होते बाबा, नाही खेळत गपचूप. आजच्यापासून पबजी बंद, कसलीच खेळणार नाही बस का.
असं झालं, बस झालं.
हम्म.
तर आमचा व्हिडिओ कसा वाटला?
अशी भरपूर जण आपल्या शेजारी पाजारी इकडं तिकडं आसपास बघितला चला, म्हणजे बघ व्हिडिओ करण्याचा आपला उद्देश काही जण मी म्हणजे अशा पण पद्धतीने बघितलं की चोवीस तास पबजी गेम किंवा ते दुसरे खाय त्यातले फ्री फायर गेम. तर मित्रांनो तसं करू नका. तर द्या एक वेळ
घरच्यांना वेळ द्यायचा सोडून सुद्धा पार त्या फाय काय म्हणतात ते गेम कुठला आता गेमचं नाव काय सांगितलं?
काय फ्री फायर पबजी गेम.
हा ह्या इतकं डोकं.